हॅलो हॅलो, सर्वार्थ सिद्धी नाही चालू आहे, त्यात इको असल्याने तसं वाटतं, ते चालू आहे, तो सुरू आहे. तत्वार्थ सूत्राचा टीका ग्रंथ सर्वार्थ सिद्धी प्रकरण चालू आहे, संसारी जीवांच्या भेदांचं, अध्याय दुसरा, पृष्ठ क्रमांक एकशे पंचवीस आहे. त्रस जीवाची व्याख्या केली त्यांनी आधी. द्विंद्रियाधिक जे जीव आहेत त्यांना त्रस जीव म्हणतात. ह्या त्रस जीवांमध्ये आता प्रकार सांगणार आहेत. ते हिंदी तत्वार्थ सूत्र नाहीच आहे, ते खालच्या खाण्यात आहे मोळके भाऊ, ते ते मधल्या खाण्यात डावीकडे, ते कोणते आहे? मागच्या सूत्रामध्ये सांगितलं होतं द्विंद्रियाधिक जे जीव आहेत ते त्रस आहेत. इंद्रिय एक शब्द आलेला होता आणि आता त्या इंद्रियांच्या द्वारे होणारे प्रकार किंवा इंद्रियांचे प्रकार हे सगळं सांगायचं आहे पुढे. आणि म्हणून पुढच्या सूत्रामध्ये त्यांनी पंचेंद्रियानी हा शब्द ठेवला. त्याची उत्थानिका आहे, आदि शब्देन निर्दिष्ट निर्दिष्टानाम निर्ज्ञात संख्यानाम इत नाम अयत्तावधारणम कर्तव्यम इति अतः इति अतः आह. मागच्या सूत्रामध्ये जो शब्द दिला होता आदि, द्विंद्रियादयः मध्ये आदि शब्द आहे, तो जो आदि शब्द आहे म्हणतात त्याच्याद्वारे इंद्रियांची संख्या नक्की झाली नाही तर ती आता आम्हाला नक्की करायची आहे, म्हणून पुढचं सूत्र सांगितलं. आम्ही फक्त सांगितलं होतं द्विंद्रियाधिक जीव आहेत, पण इंद्रिय किती असतात हे निश्चित झालं नव्हतं, ते आता या सूत्रात निश्चित केलं. म्हणतात पंचेंद्रियानी, इंद्रियांची संख्या पाच आहे किंवा इंद्रिय एकंदर एकंदर किती आहेत तर पाच आहेत, हा भाग या सूत्रामध्ये घेतला. इंद्रिय शब्द हा व्याख्यातार्थ पंचग्रहणम अवधारणार्थम पंचैव न अधिक संख्यान इति.
जेव्हा एखादा आकडा विशिष्ट सांगितला जातो, एखाद्या गोष्टीचा भेद सांगितला जातो विशिष्ट, तेव्हा ती तेवढीच आहे, कमी नाही जास्त नाही, हा अर्थ घ्यायचा असतो. म्हणून पंच शब्दांनी निश्चिती झाली म्हणतात की इंद्रिय पाचच आहे, पंच एव पाचच, न अधिक संख्या नीती, त्याच्यापेक्षा जास्त संख्या होणार नाही. मागच्या याच्यात द्विइंद्रियाधिक म्हटलेलं होतं, मग द्विइंद्रियाधिकानंतर सुरू करून द्वि त्रि चतु पंच षष्ट असं चालू राहिलं असतं, तसं नाही व्हायला पाहिजे, पाचमध्ये थांबणार आहे, म्हणून पाच ह्या याच्यामध्ये सांगितलं. कर्मेंद्रियाणाम वाग आदीनाम इह ग्रहणम कर्तव्यम. याच्यामध्ये म्हणतात की कर कर्मेंद्रिय जी आहेत वचन अधिक यांचंही ग्रहण व्हायला पाहिजे होतं. रसनेंद्रियामध्ये दोन गोष्टी येतात, एक वाचा येते वाणी आणि रसना, दोन. तर शंकाकाराचं म्हणणं आहे की वचनाला एक वेगळं इंद्रिय म्हणायला पाहिजे होतं. रसनेंद्रियाच्याच सोबत वचनबल वाढलं होतं, आपण काल प्राण पाहिले होते, वचनबलही तेव्हाच वाढलं होतं द्विंद्रिय जीवांपासून. याचा अर्थ रसनेंद्रिय आणि वचन यांना एकत्रित करून कथन आहे का? वचनबल वेगळं का नाही सांगितलं किंवा वचन नावाचे इंद्रिय वेगळं का नाही सांगितलं, हा प्रश्न आहे. त्याचं उत्तर देतात न कर्तव्यम, याची गरज नाही म्हणतात. उपयोग प्रकरणात, उपयोगाचं प्रकरण चालू आहे आपलं, कोणतं प्रकरण चालू आहे म्हणतात उपयोगाचं. उपयोग साधनानाम इह ग्रहणम न क्रिया साधनानाम अनवस्थाच. त्या ठिकाणी म्हणतात उपयोगाला साधनभूत इंद्रियांचं ग्रहण करायचं आहे, क्रियेला साधनभूत इंद्रियांचं ग्रहण अपेक्षित नाही. जर असं केलं तर अनवस्था दोष येतील, कारण याच्यामध्ये मग आता लिमिटच राहणार नाही, मर्यादाच राहणार नाही, वाढत राहील. दोन याच्यात काय फरक केला उपयोग आणि क्रियामध्ये?
उपयोग क्षयोक्षमी ज्ञानाची पर्याय, <clears throat> ज्ञान आणि दर्शनाची पर्याय, आणि क्रिया म्हणजे ही नामकर्माच्या उदयात होणारी पुद्गलाच्या रचने गरज आहे त्याला.
हां, पुद्गलाच्या रचनेची गरज आहे त्याला. हां, मग
नाही, यालाही पुद्गलाच्या रचनाची गरज आहेच, पण उपयोग म्हणजे क्षायोक्षमिक ज्ञान आणि दर्शन याच्याशी संबंध झाला.
आहेच ना इंद्रियालाही. हां,
आणि जे आपण म्हणजे वचनात्मक जे हालचाल होऊ राहिली, अंगोपांगाची क्रिया होऊ लागली, तर ती नामकर्माच्या उदयात होऊ लागली.
क्रिया झाली आहे. उपयोगाची व्याख्या आहे क्षयोपशमानी जीवाच्या कर्माचा क्षयोपशम असताना जीवाला प्राप्त होणारी विशिष्ट लब्धी, एक विशिष्ट शक्ती, ती जीवाची, पण निमित्त असते क्षयोपशमाचं.
हे क्षयोपशमामध्ये आपण पाहिलंय उपशम आणि उदय अशी मिश्र अवस्था असते. पण नामकर्माचे जेव्हा रचना किंवा नामकर्माच्या उदयाने जे प्राप्त होतात ते केवळ उदय असतो, तिथे क्षय उपशम ही प्रक्रिया नसते. आणि क्रियेमध्ये ते अपेक्षित आहे, उपयोगामध्ये क्षयोपशम अपेक्षित आहे. प्रकरण उपयोगाचं होतं म्हणून आम्हाला वेगळं वचनाच्यासाठी वेगळं इंद्रिय सांगायची गरज वाटली नाही.
म्हणजे इंद्रिय एकच आहे, पण ते एकच इंद्रिय ज्ञानाच्या अपेक्षेने क्षायोक्षमिक काम करत आहे आणि अपेक्षेने ते म्हणजे हलन.
इंद्रिय एकच आहे. हां, क्रियेच्या अपेक्षेने बाकीच्या.
हां हां.
हां, पुढे दिला आहे खुलासा त्यांनी. क्रिया साधनानाम अंगोपांग नामकर्म निर्वर्तितानाम सर्वेषामपि क्रियासाधनत्वम अस्ति इति न पंच एव कर्मेंद्रियाणि. अंगोपांग नामकर्म निर्वर्तितानाम, नामकर्माचा एक प्रकार आहे अंगोपांग नामकर्म, त्याच्याद्वारे आपल्याला हे सगळे अंग आणि उपांग प्राप्त होत असतात. तर त्या कर्माच्या उदयाच्या ठिकाणी उदयामुळे ही सगळी रचना झालेली आहे म्हणतात अंगोपांगाची, आणि ही संपूर्णच रचना क्रियेचं साधन आहे. अंगोपांगाच्या द्वारे आपल्याला सगळ्या ज्ञानाच्या किंवा बाकीच्या क्रिया दिसतात म्हणतात, ह्या सगळ्याच आहे. सर्वेषामपि क्रिया साधनत्वम अस्ति, या सगळ्या अंगोपांगांमध्ये क्रियेचं साधनरूपपणा अस्तित्वात आहे. फक्त पाच कर्मेंद्रियातच नाही, बाकी संपूर्ण याच्यामध्ये ते अस्तित्वात असल्यामुळे वेगळं त्याला घ्यायची गरज नाही, हा भाग सांगितला त्यांनी. पंडित फुलचंदजींच्या तत्वार्थ सूत्रात इंद्रियांचा वगैरे विशेष खुलासा आहे, तो आपण यातून पाहू. इंद्रिय किसे कहते हैं? जन्मापासून आपल्याला ज्यांचा वापर चालू झाला असतो इंद्रियांचा, ते इतका सहज आपण गृहीत धरलेला असतो की आपल्याला त्याच्याविषयी विशेष माहिती करून घेण्याची गरज वाटत नाही. रात्रंदिवस आपले सगळे व्यवहार इंद्रियांमार्फत सुरू असतात, पण त्या इंद्रियांच्या बद्दलची सखोल चर्चा जिनागमामध्ये केलेली आहे. अभ्यंतर इंद्रिय, बाह्य इंद्रिय, त्यांच्यामध्ये असणारे दोष किंवा काय, ह्या सगळ्यांची ते सांगतात या ठिकाणी. इंद्रियाची एक अत्यंत सोपी परिभाषा केली. तशी शब्दशः अर्थ पाहिला, इंद्र म्हणजे आत्मा, आत्म्याच्या चिन्हाला इंद्रिय म्हणतात. त्या विशिष्ट ठिकाणी आत्म्याचं अस्तित्व आहे हे ज्याच्याद्वारे कळतं ते त्याचं चिन्ह म्हणतात किंवा लिंग म्हणतात. तर इंद्रियाला आत्म्याचं चिन्ह ही एक शाब्दिक परिभाषा आहे. पण एक सामान्य अर्थ पाहिला तर काय सांगतात, जिससे ज्ञान और दर्शन का लाभ हो सके या जिससे आत्मा के अस्तित्व की सूचना मिले उसे इंद्रिय कहते हैं.
अर्थ स्पष्ट केला त्यांनी की आत्म्याच्या अस्तित्वाची सूचना म्हणजे आत्म्याचे लिंग हा आता एक अर्थ झाला, पण ज्ञान आणि दर्शन जीवाचं जे चिन्ह म्हणतो आम्ही किंवा जीवाचं लक्षण म्हणतो, त्रिकाली लक्षण, ते त्या जीवाचं अस्तित्व माहीत पडण्यासाठी इंद्रियांच्या द्वारे आम्हाला तो व्यापार माहीत पडतो, उपयोग माहीत पडतो त्यांचा, आणि म्हणून त्याला इंद्रिय ही संज्ञा आहे. प्रश्न आहे, इंद्रिया पांच ही है यह बात नहीं है, क्योंकि पांच कर्मेंद्रियों को सम्मिलित कर देने पर इंद्रियों की संख्या दस हो जानी चाहिए. ही शंका उपस्थित केली, जसं यांनी केली होती उपस्थित तशी. माना की समाधान है, सांख्य आदि मतों में वाक, पाणी, पाद, पायु और उपस्थलिंग अर्थात जननेंद्रिय को भी इंद्रिय बतलाया है, परंतु वे कर्मेंद्रिया है और यहाँ उपयोग का अधिकार होने से केवल ज्ञानेंद्रियों का ही ग्रहण किया है, जो पांच से अधिक नहीं है, इसलिए सूत्र में इंद्रिया पांच है यह कहा है. कर्मेंद्रिय आणि ज्ञानेंद्रिय असं दोन वेगळं केलं. अन्य दर्शनांमध्ये कर्मेंद्रियांनाही याच्यामध्ये जोडून इंद्रियांची संख्या थोडी वाढवून सांगितलेली दिसते. वाक म्हणजे वाणी, पाणी म्हणजे हात, पाद म्हणजे पाय वगैरे, हे बाकीचे सगळ्यांनाच त्यांनी इंद्रिय म्हटलं.
पाणी म्हणजे काय? पाणी हात.
हात, पाणी म्हणजे हात, पाद म्हणजे पाय. थोडक्यात ज्यांनी ज्यांनी व्यापार होतो सगळा, म्हणजे क्रिया होतात, ते सगळ्यांनाच त्यांनी इंद्रियात घेतलं आहे. पण आपल्याला या ठिकाणी या सगळ्यांमध्ये बाकीचं न पाहता ज्ञानेंद्रिय पाहायचे आहेत आणि म्हणून सूत्रामध्ये इंद्रिय पाचच घेतली या मूळ सूत्रामध्ये. पुढे खुलासा केला आहे त्यांनी, ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय कर्मेंद्रिय का अभिप्राय क्या है, काय फरक आहे ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रियामध्ये? समाधान, जिनसे ज्ञान होता है वे ज्ञानेंद्रिय है, और जो बोलना, चलना, उठाना, धरना, निहार करना आदि कर्मों के साधन है वे कर्मेंद्रिय है. शरीराच्या ज्या अन्य क्रिया ज्याच्या ज्याच्याद्वारे होतात ते कर्मेंद्रिय. हात पाहिजे, पाय पाहिजे, हे पाहिजे, या सगळ्यांसाठी कर्मेंद्रिय शब्द आहे. आणि ज्याच्याद्वारे वस्तूच्या प्रत्येक गुणाचं ज्ञान होतं, पुद्गलाच्या स्पर्श, रस, गंध, वर्णाचं ज्ञान होतं, त्या त्या इंद्रियाला त्याप्रमाणे ते इंद्रिय काम करतं, ते झालं ज्ञानेंद्रिय. हा फरक पंडितजींनी या ठिकाणी लिहून दाखवला. पुढे अजून एक प्रश्न आहे, मधला काही भाग सोडून. उपयोग इंद्रिय न होकर इंद्रिय का फल है, फिर उसे इंद्रिय कैसे कहा? यद्यपि उपयोग इंद्रिय का कार्य है, किंतु यहाँ उपचार से अर्थात कार्य में कारण का आरोप करके उपयोग को भी इंद्रिय कहा है, अथवा इंद्रिय का मुख्य अर्थ उपयोग है, इसलिए उपयोग को इंद्रिय कहा है.
अजून पुढचे काही येणार आहेत तर पुढच्या सूत्रांच्या संदर्भात त्यांनी पाच सहा सूत्र एकत्र घेतले आहे, त्यामुळं मधला भाग आपण पुन्हा वाचू.
तर बरोबर आहे. हां, नाही, अठरावं जे सूत्र आहे लब्धी उपयोगो भावेंद्रियम, तर उपयोगाला इंद्रिय म्हटलं म्हणून ते.
हम्म. हे हे यांनी पाच सहा पाच सहा एकत्र घेऊन त्याचा खुलासा केला आहे.
हां,
याची हिंदी टीकार्थ वाचू. पान नंबर एकशे सव्वीसवर आहे, सूत्र पंधरावं. पूर्व सूत्र में जो आदि शब्द दिया है उससे इंद्रियों की संख्या नहीं ज्ञात होती, अतः उनके परिमाण का निश्चय करने के लिए आगे का सूत्र कहते. परिमाण म्हणजे संख्या, मेजरमेंट. इंद्रिया पांच है. इंद्रिय शब्द का व्याख्यान कर आए. सूत्र में जो पंच पद का ग्रहण किया है वह मर्यादा के निश्चित करने के लिए किया है कि इंद्रिया पांच ही होती है, इससे इंद्रियों की और अधिक संख्या नहीं पाई जाती. शंका, इस सूत्र में वचनादिक कर्मेंद्रियों का ग्रहण करना चाहिए? समाधान, नहीं करना चाहिए, क्योंकि उपयोग का प्रकरण है. इस सूत्र में उपयोग की साधनभूत इंद्रियों का ग्रहण किया है, क्रिया की साधनभूत इंद्रियों का नहीं. दूसरे, क्रिया की साधनभूत इंद्रियों की मर्यादा नहीं है. अंगोपांग नाम कर्म के उदय से जितने भी अंगोपांगों की रचना होती है वे सब क्रिया के साधन हैं, इसलिए कर्मेंद्रिया पांच ही है ऐसा कोई नियम नहीं किया जा सकता. आपण जे आत्ता पाहिलं, हात, हाताला कर्मेंद्रिय म्हटलं, आता हातामध्ये पाच बोटं आहेत, पुन्हा प्रत्येक बोटाचंही कार्य वेगळं आहे. अंगठा नसेल तर अनेक गोष्टी होत नाही, वस्तूला पकडता येत नाही तुम्हाला, चारच बोटं असेल तर. यातलं एखादं बोट कमी असेल त्याचं काम अपूर्ण राहते. म्हणजे केवळ हात म्हणून चालणार नाही, मग तुम्हाला बोटं घ्यावं लागतील, नखं घ्यावं लागतील. अशा प्रकारे ते म्हणतात मग अंगोपांगाचा प्रत्येकच भाग उपयोगी आहे आपल्या शरीराश्रित क्रियांसाठी. मग तुम्हाला इंद्रियांची संख्या मर्यादित राहणार नाही, प्रत्येकच गोष्टीसाठी तुम्हाला इंद्रिय म्हणावं लागेल, प्रत्येक अंगोपांगाला इंद्रिय म्हणावं लागेल. मग असं करण्याची गरज नाही, क्रियेच्या साधनभूत नावं सांगण्याची गरज नाही. पाच ज्ञानाची साधनं जी आहेत, पाच प्रकारच्या गुणांना ग्रहण करणाऱ्या, तेवढं पुरेसं आहे.
उपयोग उपयोगाचे जे साधनभूत इंद्रिय आहे त्याचं
ती घ्यायची. जसं स्पर्श गुणासाठी संपूर्ण शरीरामध्ये स्पर्श आहे, रसगुणासाठी रसनेंद्रिय आहे, गंधगुणासाठी गुण कोणामध्ये, हे पुद्गलामध्ये, त्यांना ग्रहण करणारा जीवाचा जो शक्तीचा विशेष ते इंद्रियाच्या द्वारे प्रगट होते. तर हे तेवढे मर्यादित आहे ते पाच, बाकीचे सगळे त्याला मदत करणारे अंग उपांग आहेत म्हणतात. काही वेगळं आहे याच्यामध्ये सांग.
इंद्रियाच्या बाबतीत सांगते मी.
समजा आईस्क्रीम आहे, हे आईस्क्रीम जिभेवर ठेवलं आणि थंड लागलं तर कोणत्या इंद्रियाने काम केलं?
स्पर्श इंद्रियाने काम केलं.
स्पर्शनेंद्रियाने काम केलं. कारण शीत आणि उष्ण हा भाग किंवा हा जो पर्याय आहे ती स्पर्श गुणाची आहे.
स्पर्श
आणि आता ते श्रीखंड आहे तेव्हाच आहे, पण ते गोड लागलं, आता रसनेंद्रियाने काम केलं.
हम्म.
म्हणजे असं नाही आहे की जिथं रसनेंद्रिय आहे तिथं स्पर्शनेंद्रिय नाही, कारण स्पर्शनेंद्रियाची जागा अशी एकही नाही आहे की जिथं नाही आहे म्हणून. परंतु त्यातही जिथं स्पर्शनेंद्रिय आहे त्याही ठिकाणी रसनेंद्रियाचंही कार्य होते. म्हणजे इंद्रियाचं जे कार्य आहे, ज्या इंद्रियाचं जे कार्य आहे त्याच इंद्रियाचं ते कार्य ठरलं पाहिजे. आता एखादं संगीत लागलेलं असेल आणि आपण ऐकू लागलो तर आपण काय म्हणतो की ती मधुर आहे. मग आता संगीत मधुर म्हणजे कोणत्या इंद्रियाने काम केलं?
कर्णेंद्रियाचाच विषय आहे.
नाही, कर्णेंद्रियांनी ऐकायचं काम केलं आणि मनाने आता त्याच्यावर काम केलं, म्हणजे श्रुतज्ञानाचं श्रुतज्ञानाने काम केलं की आता त्याला विशेषता जोडली.
हा, मग ते तर बाकीचं मनाने आहे, ते श्रुतज्ञान. हां हां. हम्म.
जे मतिज्ञानाने जाणलं त्याला विशेषता जोडल्या गेली. म्हणजे कोणत्या इंद्रियाचं कसं कार्य आहे, त्याचा विषय कसा आहे ते ठरलेले आहे. जसं कर्णेंद्रियाचे सात स्वर सांगितले आहेत, नंतर स्पर्शनेंद्रियाचे आठ पर्याय सांगितले आहेत, रसनेंद्रियाच्या पाच, वर्णगंधा वर्णाच्या पाच आणि कर्णेंद्रियाच्या सात.
हम्म. हे इंद्रियांचे प्रकार आहेत की रसगुणाचे भेद आहेत?
इंद्रियाचे नाही आहे, गुणाचे पर्यायी, हां पर्याय भेद आहे.
रसगुणाचे भेद आहेत. हो ना, म्हणजे पर्याय भेद आहे. इंद्रियामध्ये भेद नाही, रसनेंद्रियामध्ये.
इंद्रियात नाही, नाही इंद्रियात भेद नाही आहे, त्याच्या पर्यायी आहे.
हा, रसगुणाच्या पर्यायी आहे हा.
हो ना, रसगुणाच्या पर्यायी.
इंद्रिय ही जीवाजवळ, रसगुण पदार्थामध्ये, म्हणजे दुसऱ्या पदार्थामध्ये.
हम्म पदार्थात, आणि त्याचं जाणण्याचं काम इंद्रिय करू लागला.
हा, त्याचं इंद्रिय करणार आहे. हे इंद्रियांचं पहिलं सामान्य कथन होतं. आता पुढच्या याच्यामध्ये त्याचे अंतर्भेद सांगणार आहे. तेषाम अंतर्भेद प्रदर्शनार्थम आह, त्याचे अजून जे भेद आहेत ते विशेष प्रभेद सांगतात. सूत्र दिलं द्विविधानी. प्रत्येक इंद्रिय दोन प्रकारचं आहे. वर पंचेंद्रियांनी सांगितलं तो शब्द इकडे घेऊन घ्यायचा, पंचेंद्रियानी आणि द्विविधानी. प्रत्येक इंद्रिय दोन प्रकारचं आहे म्हणतात. विध शब्द हा प्रकारवाची. द्वौ विधौ येषां तानि द्विविधानि द्विप्रकाराणि इत्यर्थः. दोन दोन प्रकारचं प्रत्येक आहे हे सांगितलं म्हणतात. कौ पुनः तौ द्वौ प्रकारौ, कोणते दोन प्रकार आहेत? एक आहे द्रव्येंद्रिय आणि एक आहे भावेंद्रिय. घ्यायचं.
निज में बसाई यह अनंत
उद्यापासून सव्वा आठला ना रुटीन वेळ.
उद्यापासून सव्वा आठला प्रवचन. जेवण करून येऊ. नाही नाही, असं नाही चालत. नाही नाही, सामान्य सामान्य नाही चालत.
उद्या सकाळी दोन.
नाही म्हटलं मी म्हटलं प्रशांत भाऊ सांगून द्या.